शरद पवारांचं नाव घेतलं आणि अजितदादा स्टेजवरच गहिवरले. नेमकं घडलं काय पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या प्रती कृतज्ञता देखील त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या घटना घडल्यानंतर त्या घरातल्या लोकांना सावरून पुन्हा एकदा पुढं नेण्याचं काम हे करायचं असतं. ही परंपरा अनेक वर्ष चाललेली आहे. Rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून 24 वर्ष पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पवार साहेबांनी देखील पक्षाला दिलेल्या समर्थ नेतृत्वाबद्दल आज पक्षाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या प्रती कृतज्ञता देखील त्या ठिकाणी व्यक्त करतो. एकंदरीतच Rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या स्थापनेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे दिवंगत संगमाजी असतील किंवा इतर पण मान्यवर असतील. माझ्या माहितीप्रमाणे प्रफुल्लभाई आत्ता तारिकांवर निवडून आलेले आले म्हणून काल मला सांगितलं. काल तालिकांवर निवडून आले, मला दिल्लीमध्ये सांगितलं कोणीतरी, हां, कटिहारमधनं. ते आज दुसऱ्या पक्षात आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत असतात. तारीख आपल्या संगमाजींचा पण मुलगा हा पण मुख्यमंत्री आहे मेघालयाचा, आणि मी आपला सगळ्यांचा फायनान्स मिनिस्टर या नात्याने ज्यावेळेस अर्थ मंत्रालयामध्ये आम्हाला GST commission ह्याच्याबद्दल बसावं लागतं, GSTच्या वेगवेगळ्या चर्चाच्या संदर्भामध्ये, त्यावेळेस माझी अनेकदा त्यांची भेट होत असते आणि अतिशय मनमिळाऊ अशा पद्धतीनं गप्पा ते त्या ठिकाणी मारत असतात. परंतु त्याच्यात अनेक नवीन कार्यकर्ते आपण जवळ केले, नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली. जुने मी आत्ता उल्लेख केला त्याच्यातले काही आपल्याबरोबर राहिलेले नाही आहेत, परंतु इथून पुढच्या काळामध्ये नव्या उमेदीनं आपल्याला सगळ्यांना पुढे त्या ठिकाणी काम करायचं आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.